नमस्कार, मी मयुरी. तर रोज रोज तीच डाळ तीच भाजी खाऊन कंटाळा आला तर आपण त्या दिवशी कोल्हापुरी अख्खा मसूर बनवू शकते. तर ती कशी बनवायची हेच आपण पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया रेसिपीला. तेलामध्ये जिरे, तेजपत्ता, लवंग, काळी मिरी, 1 इंच दालचिनी आणि मोठी वेलची टाकायची. त्यानंतर 2 कांदे मी बारीक चिरून घेतलेली आहे. आता त्याला नीट परतून घेऊयात. कांद्याला आपल्याला लाल होईपर्यंत परतायचं आहे. थोडंसं मीठ टाकायचं जेणेकरून आपला कांदा जो आहे तो लवकर लाल होतो. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर टाकायची. आता याला पण नीट परतून घेऊया. आपला कांदा जो आहे मस्त लाल झाला आहे. इथे मी 2 टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहे. त्याला पण आता नीट परतून घेऊया. टोमॅटो नरम होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. खूपच चविष्ट अशी ही कोल्हापुरी अख्खा मसूर होते. आता इथे मी 1 टेबलस्पून आलं लसूणची पेस्ट टाकली आहे. आता याचा कच्चा वास जाऊस तर आपल्याला परतून घ्यायचा आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि कशी झाली आहे हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आता यामध्ये मी 1 टीस्पून हळद टाकणार आहे. त्यानंतर गरम मसाला टाकायचा. त्यानंतर 1 टेबलस्पून घाटी मसाला टाकूया. आता या तेलामध्ये आपल्याला व्यवस्थित असे मसाले परतून घ्यायचे आहे. थोडेसे चांगले परतून घ्यायचे तेलामध्ये. अख्ख्या मसूरला पाण्यामध्ये अर्धा ते 1 तास भिजवून घ्यायचे आहे. नंतर व्यवस्थित धुवून इथे टाकायची. थोडंसं चवीनुसार मीठ टाकूया. आता याला पण मसाल्यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता ही जी वाटी दिसते तेवढं मला 1.5 वाटी पाणी लागलेलं आहे. तुम्हाला किती कशी कन्सिस्टन्सी हवी तेवढं तुम्ही पाणी टाकू शकता. आपल्याला जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही करायचं आहे. आता ह्याला आपल्याला 2 शिट्ट्या द्यायच्या आहेत.
आता कुकर जो आहे तो थंड झालेला आहे. आपली जी मसूर आहे ती शिजलेली आहे. मस्त असा खमंग सुटलाय. आता आपल्याला फोडणी द्यायची आहे. तर इथे मी 5 टेबलस्पून घी घेतलेली आहे. तुम्ही घीच्या जागी तेलही घेऊ शकता आणि बटरही यूज करू शकता. घीला चांगलं गरम होऊ द्यायचं. आता यामध्ये मी एक कांदा जो आहे तो उभा चिरून घेतलेला आहे. आता आपल्याला कांद्याला जास्त लाल नाही करायचं आहे, नरम होईपर्यंत परतून घ्यायचा. आपला कांदा जो आहे तो नरम झालेला आहे. इथे एक हिरवी मिरची, आलं उभं चिरून घेतलं आहे. त्यानंतर 3-4 लसूणच्या पाकळ्या बारीक चिरून घेतल्या आहे. आता याला नीट परतून घेऊयात. या फोडणीमुळे अख्ख्या मसूरची जी टेस्ट आहे ती खूप छान येते. आता इथे थोडीशी कोथिंबीर टाकूया. कोथिंबीरला पण नीट परतून घेऊया. आता ही फोडणी आपण जी मसूर बनवलेली त्यामध्ये टाकूया. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मस्त आपली कोल्हापुरी अख्खा मसूर रेडी झालेली आहे. मस्त दिसते आहे आणि स्मेलही खूप छान येत आहे. जिरा राईस किंवा भाकरी बरोबर खूप छान लागते. अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी आम्ही दोघी सखी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.